कोड टू एनहान्स लर्निंग बिगिनरच्या वेब डेव्हलपमेंट सिरीज व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण HTML, CSS आणि JavaScript वापरून वेब डेव्हलपमेंट शिकत आहोत, जेणेकरून या सिरीजच्या शेवटी आपण तुमच्या समस्या सोडवण्यासाठी तुमची स्वतःची अमेझिंग वेबसाईट तयार करू शकाल. आपण आज आपला धडा 7ने सुरुवात करणार आहोत. क्लिकिंग the button 2 हा आमच्या दुसऱ्या थीमचा शेवटचा धडा आहे. तर आपण सध्या सेकंड थीममध्ये आहोत, म्हणजेच मला आवडणारा विषय. पृथ्वीवरील प्रत्येक व्यक्तीला काहीतरी किंवा दुसऱ्याबद्दल शिकायला आवडते, म्हणून या सेकंड थीममध्ये आपण आपल्या आवडीच्या वेगवेगळ्या विषयांबद्दल एक मल्टी वेब पेज वेबसाईट बनवणार आहोत. गणित आणि विज्ञान हे माझे आवडते विषय आहेत, म्हणून मी गणित आणि विज्ञानातील काही इन्क्रेडिबल कन्सेप्ट स्पष्ट करण्यासाठी मजेदार व्हिडिओसह एक मल्टी पेज वेबसाईट बनवली आहे, ज्याने मला खूप मदत केली आहे, म्हणून मी ते तुमच्यासोबत शेअर करतो. आमच्या वेबसाईटचे अबाउट पेज येथे आहे. वापरकर्त्याला पेजबद्दल माहिती देईल. गणित टॅबवर तुम्ही पाहू शकता की असे अमेझिंग व्हिडिओ आहेत जे तुम्हाला विषयाच्या प्रेमात पाडतील. माझा आवडता B1 आहे. आणि मग आता आपण सायन्स टॅबवर जाऊ, जिथे आपल्याकडे तितकेच एक्साइटिंग व्हिडिओ आहेत. तर आता आपण या थीममध्ये आणखी काय करू शकतो ते पाहूया. मागील धड्यात आपण HTML event documents object model म्हणजेच DOM यासारख्या फंक्शनबद्दल शिकलो. आजच्या धड्यात आपण फंक्शन्स वापरून बटन क्लिक केल्यावर आपण वेब पेजचा कंटेंट बदलू. आपला धडा सुरू करूया. जावास्क्रिप्टमधील फंक्शन वेबसाईट आणि इंटरॅक्टिव्ह बनवण्यासाठी आपल्याला फंक्शन नावाच्या कन्सेप्टबद्दल शिकण्याची आवश्यकता आहे. जावास्क्रिप्ट फंक्शन हा विशिष्ट कार्य करण्यासाठी डिझाईन केलेला कोडचा संच आहे. जेव्हा एखादी गोष्ट त्याला कॉल करते तेव्हा जावास्क्रिप्ट फंक्शन कार्यान्वित होते. आत्ता खाली संख्या जोडण्यासाठी उदाहरण ॲप्लिकेशन फंक्शन जोडण्याचा प्रयत्न करूया. पहिल्या ओळीत आपण ॲड नावाचे फंक्शन परिभाषित केले आहे. ए आणि बी हे आर्ग्युमेंट आहे. त्यांच्याकडे मी जोडू इच्छित असलेल्या व्हॅल्यूज असतील. कर्ली ब्रेसमध्ये आपण फंक्शन कॉल करताना किंवा इनवॉक करताना जे कोड करायचे आहे ते लिहू शकतो. संख्या जोडण्यासाठी a + b लिहिले आहे. रिटर्न स्टेटमेंट फंक्शन कॉल केलेल्या ठिकाणी बेरीजेची व्हॅल्यू परत करेल. म्हणून आता जिथे तुम्हाला प्रोग्राममध्ये दोन नंबर जोडायचे आहेत तिथे तुम्ही फक्त हे फंक्शन कॉल करू शकता. हे कोड पुन्हा लिहिण्यासाठी बराच वेळ वाचवते. उदाहरणार्थ येथे मी document.getElementById command वापरून ID उत्तरासह घटक निवडतो आणि नंतर दोन नंबरच्या बेरीजेच्या उत्तरासह घटकाची व्हॅल्यू सेट करतो, जे मला फंक्शन ॲड कॉल करून मिळते. ॲड हे एक फंक्शन आहे जे ए आणि b या दोन नंबरची बेरीज करते. म्हणून जेव्हा ते कॉल केले जाते, जसे की खालील गेट एलिमेंट बाय ID फंक्शनमध्ये ते ॲड फंक्शनच्या कंसात पास केलेल्या दोन नंबरच्या बेरजेची व्हॅल्यू परत करते. सोप्या शब्दात सांगायचे तर, जर आपल्या पेजमध्ये काही ऑपरेशन अनेक वेळा वापरले जात असेल तर आपण ते ऑपरेशन फंक्शनमध्ये स्टोअर करू शकतो आणि फंक्शनला आपल्याला हवे तसे नाव देऊ शकतो. आता आपण ते फंक्शन आपल्या वेब पेजमध्ये इम्प्लिमेंट करू आणि ते कसे काम करते ते पाहू. जसे तुम्ही पाहू शकता, आपण येथे आपल्या वेब पेजची रचना तयार केली आहे, जिथे H1 टॅगमध्ये आपण आपल्या प्रोग्राममध्ये मुख्य शीर्षक लिहिले आहे, जे CEL coding program आहे. पॅराग्राफ टॅगमध्ये आपण ते रिकामे ठेवले आहे आणि आन्सरचा ID pass केला आहे, जो उत्तर आहे. आता स्क्रिप्ट टॅगमध्ये आपल्या वेब पेजमध्ये दोन संख्या जोडण्यासाठी काही कोड लिहू. A आणि B हे दोन संख्या जोडण्यासाठी ॲड नावाचे फंक्शन पास करून सुरुवात करूया. पुढे आपण आपल्या वेब पेजमधील दोन संख्यांची बेरीज परत करण्यासाठी रिटर्न स्टेटमेंट पास करू शकतो, जो A आणि बीची बेरीज आहे. पुढे आपण ID वापरून आपला पॅराग्राफ टॅग ॲक्सेस करू आणि ॲड फंक्शनमध्ये मी पास करत असलेल्या दोन संख्यांच्या बेरजेसह inner HTML function pass करून पॅराग्राफचा आतील HTML बदलू. आता आपण आपला ब्राउझर उघडू, आपले पेज कसे दिसते ते पाहू. जसे आपण आपल्या मुख्य शीर्षकाच्या खाली परिच्छेद पाहू शकता, आपण दोन संख्यांची बेरीज पाहू शकतो. आता जर आपल्या फंक्शनमधून रिटर्न कमांड काढून टाकला तर आपल्याला आपले उत्तर बरोबर मिळणार नाही, कारण ते आपल्या फंक्शनचा अविभाज्य भाग म्हणून काम करते. मी तुम्हाला कसे ते दाखवतो. स्क्रिप्टमध्ये रिटर्न स्टेटमेंट आपल्या फंक्शनचा अविभाज्य भाग आहे का ते जाणून घेऊया. रिटर्न स्टेटमेंट फंक्शनची अंमलबजावणी थांबवते आणि त्या फंक्शनमधून व्हॅल्यू परत करते. जर वगळले तर ते अपरिभाषित परत करते. खाली दिलेल्या उदाहरणार्थ आपण रिटर्न स्टेटमेंट काढून टाकलेले पाहू शकतो. रिटर्न स्टेटमेंट काढून टाकल्यावर आपले वेब पेज बेरीज ऐवजी अपरिभाषित दर्शवते. रिटर्न स्टेटमेंट असे कार्य करते. पुढे आपल्याकडे तुमच्यासाठी एक मनोरंजक सराव कार्य आहे. तर मी आता व्हिडिओ इथेच थांबवणार आहे. सबस्ट्रॅक्ट, मल्टिप्लाय, डिवाइड फंक्शनसह
कोड लिहा आणि रिटर्न स्टेटमेंट वापरून रिमाइंडर शोधा.
पुढे जा.
मला आशा आहे तुमचं पूर्ण झालं आहे.
चला, आपला धडा सुरू ठेवूया. इनर HTML तुम्हाला आधीच लक्षात असेल की आपण या फंक्शनचा वापर आमच्या धड्यात केला आहे. आता त्याबद्दल अधिक जाणून घेऊया. Inner HTML property HTML content set करते किंवा परत करते, म्हणजेच DOM मधील घटकांचे मूल्य. सोप्या शब्दात सांगायचे तर इनर HTML property आपल्या आपल्या स्क्रिप्ट टॅगमधील JavaScript कोडद्वारे HTML एलिमेंटची कंटेंट ॲक्सेस करण्यास मदत करते. उदाहरणार्थ, आपण आधी शिकलेल्या कोडमध्ये इनर HTML प्रॉपर्टीचा वापर करून खाली दिलेल्या दोन संख्या जोडणे शिकलो आहोत. जसे की आपण पाहू शकता की आपण p टॅगची कंटेंट ॲक्सेस करू शकतो आणि ॲड फंक्शन वापरून दोन संख्यांचा बेरजेमध्ये बदलू शकतो. आता या थीमच्या आपल्या अंतिम वेब पेज अंतिम स्पर्श देऊया. तर बटन क्लिक केल्यावर आपल्या पेजमध्ये संबंधित कंटेंट दाखवण्यासाठी फंक्शन ॲड करूया. चला तर मग आपल्या स्क्रिप्ट टॅगमध्ये जाऊया आणि document.getElementById function सुरू करूया आणि प्रथम आपल्या सब सायन्स सेक्शनसाठी जाऊया, म्हणजे आपल्या वेब पेजच्या सायन्स सेक्शनचा ID. त्यानंतर आपल्या स्टाईल ॲट्रिब्यूटसाठी जाऊ आणि डिस्प्ले प्रॉपर्टी नॉन वर सेट करूया. मग आपण मॅथ सेक्शनसाठी देखील असंच करतो, परंतु आपल्या पुढील सेक्शनसाठी म्हणजेच अबाउट सेक्शनसाठी आपण डिस्प्ले प्रॉपर्टी ब्लॉकवर ठेवतो, कारण आपल्याला आपले वेब पेज लोड झाल्यावर अबाउट सेक्शन प्रथम प्रदर्शित करायचा आहे. म्हणून document.getElementById set करून नंतर अबाउट सेक्शनचा ID म्हणजेच अबाउट आणि आत्ता आपण डिस्प्ले ब्लॉकवर सेट करूया. झाले. आता आपण आपले फंक्शन घोषित करूया आणि आपण आपल्या फंक्शनचा शो असे नाव देऊया आणि कंसात आपण पॅरामीटर पेजचे नाव पास करणार आहोत. त्यानंतर आपण कर्ली ब्रेसेस पास करणार आहोत आणि कर्ली ब्रेसेसमध्ये आपण पुन्हा document.getElementById function सुरू करणार आहोत आणि प्रथम आपण सब मॅथ सेक्शनमध्ये जाऊ आणि डिस्प्ले नॉनवर सेट करूया. आता आपण आपल्या उर्वरित विभागासाठी म्हणजेच सब सायन्स विभाग आणि अबाउट स्टाईल डिस्प्ले नॉन या विभागासाठी असेच करणार आहोत. आपण get element by ID page name set करणार आहोत, म्हणजेच ब्लॉक करण्यासाठी कॉल केलेल्या पेजचे नाव. हे असे करेल की जेव्हा फंक्शन म्हटले जाते तेव्हा आर्ग्युमेंटमध्ये नमूद केलेले पेज नाव फक्त आपल्या वेबसाईटवर प्रदर्शित होईल. म्हणून तुम्ही मागील व्हिडिओमध्ये पाहिले की आम्ही प्रत्येक बटन टॅबमध्ये स्वतंत्रपणे कोड जोडले आहेत, जेणेकरून जेव्हा ते क्लिक केले जाते तेव्हा ते कंटेंट दाखवतात.
येईल, जे आपल्यासाठी पुनरावृत्ती होणारे आणि कठीण बनते. तर आता मी त्यांना एक एक करून डिलीट करणार आहे. तर प्रथम अबाउट बटन, नंतर मॅथ बटन आणि नंतर सायन्स बटन जाते. म्हणून यावेळी आपण प्रत्येक बटनातील प्रत्येक ऑन क्लिक इव्हेंट हँडलरमध्ये शो फंक्शन कॉल करत आहोत आणि टॅबच्या IDचा वापर करून बटन दाबल्यावर तो टॅब कोणता टॅब दाखवायचा ते नमूद करत आहोत. तर प्रथम आपण IDसह अबाउट बटन, नंतर ID सबमॅथ असलेले मॅथ बटन आणि नंतर ID सब सायन्स असलेले सायन्स बटन वापरतो. तर कोड अशा प्रकारे काम करेल, जसे बटनावर क्लिक केले जाते असताना इव्हेंट हँडलर ॲट्रिब्यूट फंक्शनचा कॉल करेल आणि आर्ग्युमेंट पास करेल. जर अबाउट बटनावर क्लिक केले जात असेल तर अबाउट व्हॅल्यू आर्ग्युमेंटला पास केले जाते, परंतु जर गणित बटनावर क्लिक केले असेल तर सबमॅथ व्हॅल्यू पास केली जाते आणि जर सायन्स बटनावर क्लिक केले असेल तर त्याचसमोर सब सायन्स बटन पास केले जाते. आता आपण आपल्या ब्राउझरमध्ये जाऊ आणि ते कसे कार्य करते ते पाहू. जसे तुम्ही ब्राउझर उघडता तेव्हा आपल्याला आपल्या अबाउट विभागात नेव्हिगेट केले जाते, म्हणजेच अबाउट विभाग फक्त दृश्यमान असतो. पुढे जेव्हा आपण आपल्या गणित टॅबवर क्लिक करतो तेव्हा फक्त गणित विभाग दृश्यमान असतो आणि जेव्हा आपण विज्ञान विभागावर क्लिक करतो तेव्हा विज्ञान विभाग दृश्यमान असतो. तर आता माझ्याकडे तुमच्यासाठी एक रोमांचक सराव कार्य आहे. तर मी तुम्हाला काय करायचे ते म्हणजे आता व्हिडिओ येथे थांबवा, तुमची फाईल उघडा आणि पृष्ठाची सामग्री बदलण्यासाठी फंक्शन वापरून बटनासाठी कोड लिहा. पुढे जा. तर मला आशा आहे की तुम्ही ते पूर्ण केले आहे. आता आपल्या क्विज विभागासह पुढे जाऊया. तर आपण या धड्याच्या शेवटी आलो आहोत. आता आपण हे प्रश्न सोडवण्याच्या स्थितीत असाल. आत्ताच प्रश्न सोडवा. तर मला आशा आहे की तुम्हाला तुमचे बरोबर उत्तर मिळाले असेल. बरोबर तर पर्याय बी आहे. तर मित्रांनो, आमच्या दुसऱ्या थीमसाठी हाच पर्याय असेल. आम्ही आमच्या पुढील व्हिडिओमध्ये एक नवीन थीम घेऊन तुमच्याकडे परत येऊ, जेणेकरून जेव्हा ते रिलीज होईल तेव्हा त्याबद्दल सूचना मिळवणारे तुम्ही पहिले व्हा. सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तोपर्यंत थम्सअप बटन दाबा. मी कोड टू एनहान्स लर्निंगचा ऋषभ आहे. आजसाठी साइन अप करत आहे. नवीन शिकण्यासाठी वेब डेव्हलपमेंट व्हिडिओ मालिकेच्या आमच्या पुढील धड्यात तुम्हाला भेटेल अशी आशा आहे. धन्यवाद.